मंचरमध्ये मतदानावर बिबट्याची दहशत आहे. एरवी सगळीकडे मतदान सकाळपासून सुरू झालंय, मात्र मंचरमध्ये बिबट्याची दहशत मतदानावर दिसते. मतदानाला बाहेर पडण्याचं मतदारांना आवाहन करण्यात आलंय, मात्र बिबट्याच्या हल्ल्याच्या भीतीनं सकाळीच मतदानाला गर्दी झालेली आहे. बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, त्यामुळे मतदानासाठी अंधार पडू नये, उशीर होऊ नये यासाठी म्हणून सकाळच्या वेळेतच मतदान लवकरात लवकर पार पडावं यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. मंचरमध्ये गेल्या काही महिन्यांपासून सतत बिबट्याची दहशत आहे, म्हणूनच त्याचा परिणाम मतदानावर होण्याची शक्यता आहे. उमेदवार सुद्धा ज्यावेळेला मतांचा जोगवा मागण्यासाठी मतदारांकडे जात होते त्यावेळेला सगळ्यात आधी बिबट्यांच्या बंदोबस्ताची मागणी मतदारांकडून होत होती.
उत्तर पुणे जिल्ह्यातल्या चाकण, राजगुरुनगर, मंचर, जुन्नर आणि शिरूर तालुक्यातल्या नगर परिषदेचं मतदान पार पडतंय. मात्र हे मतदान पार पडत असताना या मतदानावरती प्रचार आणि आज मतदान होत असताना बिबट्याची दहशत आहे, कारण हा संपूर्ण परिसर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये येतो. त्यामुळं मतदान प्रचार होत असताना उमेदवारांनाही बिबट्याच्या हल्ल्याची धास्ती होती. शेत शिवारामध्ये प्रचार करत असताना कुठंतरी बिबट्या येईल अशी भावना होती, मात्र कुठली दुर्घटना घडली नाही. मात्र आज मतदान होतंय आणि मतदान होत असताना मतदान केंद्राच्या परिसरात संपूर्ण शेत शिवार हे ऊस शेतीचं आहे आणि बिबट्याचं वास्तव्यही याच ऊस शेतीमध्ये असतं. त्यामुळे कुठंतरी सकाळच्या वेळेस बिबट्याचा वावर या परिसरामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळं कुठंतरी मतदान कमी होईल का अशी भीती होती, मात्र मोठ्या संख्येने मतदार बाहेर पडलाय. आपला मतदानाचा हक्क मतदार राजा बजावतोय. लोकशाहीचा हा अधिकार मतदार राजा या भीतीच्या सावटातही बजावताना दिसतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट Kiran Kajale, मी Rohidas Gadge, Saam TV news, Manchar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.